yawal तालुक्यातील दुसखेडा ते थोरगव्हाण रस्त्यावरील मांगी रिधुरी फाट्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार तरुण जागीच ठार झाला. हा अपघात मंगळवारी सकाळी घडला. मयत तरुण करंजी येथील रहिवासी असून तो बोरावल येथे जात होता. अपघात घडला त्यानंतर या रस्त्यावरील जाणाऱ्या लोकांनी तातडीने faijpur पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी आले व त्याचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात मंगळवार दिनांक अकरा november रोजी दुपारी बारा वाजता अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक तेरा november गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा J T Mahajan English and semi English school, Yawal. Karanji taluka Yawal येथील रहिवासी विजय विनोद कोडी वय चोवीस वर्ष हा तरुण मंगळवारी सकाळी आपल्या घरून दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी जे शेहेचाळीस चौऱ्याण्णवद्वारे बोरावल या गावी आत्याची भेट घेण्यासाठी निघाला होता. दरम्यान दुसखेडा ते थोरगव्हाण रस्त्यावरील मांगी रिधुरी फाट्याजवळ त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. यात त्याच्या डोक्याला जबर दुखापत झाली आणि तो जागीच ठार झाला. हा प्रकार या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांच्या निदर्शनास आला. त्यांनी तातडीने faijpur पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अनिल पाटील, रवींद्र मोरे हे पथकासह दाखल झाले. त्यांनी मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात आणला. तर या प्रकरणी सचिन सोनवणे याच्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अनिल पाटील करीत आहे. मयत या तरुणाच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, चार महिन्याची मुलगी असा परिवार आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.